आणि म्हणतात ना, स्त्रीला असा शाप आहे की तिच्या पोटामध्ये कोणतीच गोष्ट पचत नाही. ते किती काही म्हणेल, बाई मी कोणाला सांगतच नाही, सांगतच नाही, पण एकदा का जवळची मैत्रीण आली का तिला सांगितल्याशिवाय राहत नाही. तर स्त्रीचं कसं आहे, जेवढा विश्वास नवऱ्यावर नसतो ना तेवढा कोणावर असतो तिचा विश्वास? कोणावर असतो? तुमचा कोणावर आहे विश्वास? कोणावर आहे तुमचा विश्वास? तुमचा विश्वास सुद्धा तुमच्या मैत्रिणीवरच आहे बरं. पण एक सांगतो, मैत्रीण कुठपर्यंत आहे? जोपर्यंत तुमच्या दोघींचं चांगलं आहे तोपर्यंत. पण एकदा का तुमचं थोडंसं जरी काही बी चुकलं का मग तीच मैत्रीण काय करत असते, तुमच्या घरातील तुम्ही जेवढं काही तिला सांगितलेलं आहे ना तेवढंच ते तुमच्या समोर मांडते. माहीत आहे म्हणते तुझी सासू कशी आहे, माहीत आहे तुझा देर कसा आहे. आणि मग त्यावेळेला आपल्याला पश्चाताप होतो, अरे आपण हिला सांगितलं नसतं तर बरं झालं असतं.